नमस्कार भावांनो बहिणींनो, आज तुमच्या ताईनं लय लवकर स्वयंपाक पाणी करून घेतला. म्हणलं मग निवांत मस्त हेडो काढता येतोय. आता माया मायराला तीळ संक्रांतीची यात्रा भरती, इकडं उतराण म्हणते, इकडं लय पतंग उडवते. तर आता माया भाषायचं आणि त्यायचं म्हणणं सुरू आहे आतून यावं म्हणून. आता म्या बरेच दिवस झाले त्यायला हेडो कॉल नाही लावला. आता मै भाषे म्हणायला लागले तर आतू तू फोन काहून नाही लावत, म्हणजे त्यायचं चालूच आहे, फोन काहून नाही लावत आतू तू, बरेच दिवस झाले फोन नाही लावला ह्या चॅनलमुळं, म्हणजे हेडो काढा हे काढा. आईला सुद्धा फोन लावणं होत नाही, लेकरायला लावणं होत नाही. मग लेकरायचं बराबरच आहे, आतू तू फोन नाही लावत का काही. तर खरंच फोन लावणं होत नाही. पहिल्यांदा मी त्यायला पाच पाच मिनिटात, म्हणजे आता ते शाळेत जातात, त्यायला फोन लावायचे मी पाच पाच मिनिटात पहिल्यांदा. काय करता आता बारीक बारीक आहेत ते शाळेत चाललेत तर त्यायला कुठं टाईम आहे मग. आणि जर आपण व्हिडिओ कॉल लावला तर ते पाण्यात गुतेला असतात, असं आहे मग लहान लेकरायचं. मग आपण फोन केला तर ते गुतेला असते, तर फोन कार्टून पाय, हे पाय, ते पाय. मग त्याच्यामुळं बरेच म्हणजे दिवाळीहून आल्यापासून मी फोनच नाही लावला. तर माझी भाशी म्हणती मला तू लय बदलली आ तू, आता तू फोन नाही लावत काय नाही. म्हणलं मग तिची मजाक केली, म्हणलं तुम्ही लावायचं ना, तर म्हणे आमच्याकडे फोन आहे का, म्हणलं मम्मीकडे पप्पाकडे. मग हसू लागले, म्हणे फोन लावत नाही काय नाही. आणि छोटूशी नायरा आहे, तिचा मूड असला तर ती बोलती आणि मूड नसला तर मग लढती ती. आणि कधी कधी लय भारी मूड असतोय, ती लय भारी बोलती. मग आपण व्हिडिओ कॉल लावला तर काय करती बाळा, तर म्हणते आज तुम्ही जेवण करते, खिचडी खाते, असं बोलतेत. आणि सम्यक समरून हे पण खेळण्यातच गुंगा असतात. आपण फोन लावलं सायकल खेळा हे खेळा, आणि ती आता शाळेत जाते तर मग त्यायला पण टाईम नसतोय. पण मी पण बरेच दिवस झाले लेकरायला फोन नाही लावला म्या. आता त्यायला व्हिडिओ कॉल लावावा लागन, मग डबल लेकराय चालते आता तू फोन करा ना, असं करा ना, तसं करा ना, तर लावीन म्हणलं बाळा. गावाकडे जायला कसं आहे म्हणजे लय लांब लांबचा प्रवास आहे, म्हणजे दाजीची पण इथं सोय नाही लागत. आणि तवा तर गेलती समजा मी राग राग, पण मग डबल आपण तिकडे गेलं तिकडं करमत नाही, मग लेकरा शाळा बुडती असं तसं. मग डबल आपल्या विचार येतोय एकटे कसे खात असतील कसे पित असतील, मग त्याच्यामुळं वाटते बापा. मग लेकरायला ऊन भैयाला म्हणलं उन्हाळ्यात चालतं, मग उन्हाळ्यात पण भैयाला पण गावाकडे ऊन लागतंय, तो म्हणतोय नको मम्मी. मग असं राहते लेकरायला वाटते आतून यावा राहा. मग मी दिवाळीच्या दिवाळीला जाते, सगळे म्हणतात लय लंब होतंय तू दिवाळीच्या दिवाळीला येते तर असं तसं. आणि आपल्या मागच्या घरात आता दाजीला पाहू आता कधी टूप कांडी लावतेत तर काय माहिती. त्या घरात दोन लाईट चालू असते तरी पण अंधारच असतो. ह्याच घरात बरं वाटतंय थोडंसं. भैयाला खिचडी बनवली, त्याला बरं वाटाना, भैयासाठी थोडीशी खिचडी बनवली, म्हणजे ते म्हणलं गरम गरम. तर आता सगळं कामं झाले तुमच्या ताईचे, भांडे गिंडे घासून ठेवले सगळे, लगे बेसन पोळीच बनवली आज. तर आता कामं झाले सगळे.
सगळे कामं होईल इथं आपले. बेसन पोळी गरम गरम, पण मी चिक्कू खाल्ल्यामुळं मग मला काय आता खाऊ वाटाणा नाही, तर बेसन मग गरम असलं तेव्हाच खाऊ वाटते, असं थंड असलं तर खाऊ वाटत नाही. आता माय आजी आहे माई, तिला ऐकूच येत नाही, तुम्हाला तर दाखवेलच आहे म्या. तर लय गप्पा गोष्टी करा वाटत्यात पहिल्यांदा, सगळ्या गोष्टी ऐकू यायच्या. हे मग घरी जर गेलं तर मोठ्यानं बोलावं लागते माईला. दिवाळीला तर मग म्हणती तू लय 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 दिवस येत नाही असं नाही. माई बाबाची आई पण तशीच म्हणत राहते, माझ्या दोन्ही पण आज्या लय लय दिवस येत नाही म्हणून. आता माझ्या दोन्ही आज्या थकल्यात, आता लय थकल्यात. तर मग सगळे आणि सुरतलं कसं आहे, द- दाजी शिव मग इकडं कोणीच नाही, म्हणजे आमचे नातेवाईक इकडं कोणीच नाही, कोण नाही इकडं दाजी शिव. म्हणजे मग आहे समजा सगळे त्याचे सगळे नातेवाईक आहेत म्हणा, पण मग नाही कोणी इकडं दाजी शिव. मग कधी कधी असं वाटते आपलं कोणी पाहिजे होतं, पण माझ्या दोन्ही भावायला यायला काहून असं इकडं तिकडं सवय नव्हती लागू दिली बाबानं, मग तशीच परदेशात हिंडाय सवय लागते लेकरायला. मग त्यायला शाळा हे शिकवली, शाळा म्हणजे त्यायला कुठंच जाऊ दिलं नाही, त्यायला गावाकडची सवय लावली. आता एक भाऊ आहे माया पाठचा, तर ते फिल्टर चालवते, तुम्हाला तर सांगेलच आहे, तर त्यायला कुठंच हालू दिलं नव्हतं बाबानं. मग लेकरायला हिंडायची सवय लागती. आणि आपण जर कामाला धाडलं म्हणे कुठं, तर मग जेवण टायमावर लेकरं जेवण भेटत नाही, हे नाही ते नाही, मग त्यायला सवच नव्हती ती. आणि मला पण तशी सवच नव्हती कुठं अशी बाहेरगावी राहायची. लग्न झालं तेव्हापासूनच मग दाजीसोबत सुरतलं, नाही तर मी पण गावाकडेच लहानची मोठी व्हायले. तर मला गावाकडचं वातावरण लय भारी वाटते. सिटीतलं भारीच आहे, पण कसं आहे आपले नातेवाईक दिसत नाही, कोणी लवकर लवकर येत नाही लांबच्या प्रवासाला. लय लांब असल्यामुळं मग कोणाचं येणं होत नाही, आई बाबाचं येणं होत नाही. आईला जर किती वाटलं तर म्हणजे आईला येऊ वाटतंय मायाकडं, पण बाबालीकडचं वातावरण सूट होत नाही. आणि बाबाचा घोट्यात पाय मोडल्यामुळं, नाहीतर बाबा यायचे जास्तीत जास्त बाबा दोन तीन दिवस राहायचे तर भारी वाटायचं, दोन तीन दिवस जर आले तर. आणि आईला या वाटते, पण आईच्या मागं लय जिम्मेदारी असतात, म्हणजे मग बाबाच्या जेवणाची सोय लागत नाही, मग त्याच्यामुळं मग बाबाच्या पायाला तसं व्हायले, मग त्याच्यामुळं मग आई काय एवढं येत नाही. नाही तर आईला मायाकडे करमतंय, आईला वातावरण सूट होतंय, पण बाबाला वातावरण सूट होत नाही इकडं सुरतलं. बाबाला ताप येईन, थंडी वाजन, सर्दी होईन, हे होईन, डोकं दुखन, बाबाला वातावरण सूट होत नाही ना आईला होतंय. तर आई एकदा आलती.
तर माया भाशी म्हणजे भाशीला पण आणलं होतं आमच्या चिऊला. सारखी आमची चिऊ लढायची, लय लढायची, लय हैराण करायची, चिडचिड चिडचिड तिला घरात राहून. मग नंतर नंतर तिची मैत्री होऊ लागली इथं, मग तिला थोडंसं करमू लागलं. आणि मग असं कोणाकोणाचे भाऊ भाषे सगळे येतात आणि आपण लांब असल्यामुळं आपलं कोणी येत नाही तर खराब वाटतंय आपल्याला. सगळ्याचे भाऊ भावजाया येतात, कोणी येतंय, आजी येईन, हे येईन, पण मी लय लंबी म्हणजे लांब राहते. तर मग मला वाटते दाजीनं गावाच्या जवळपास राहावं, पण दाजीला पण कामं हे होत नाहीत तिकडचे, त्याच्यामुळं. नाहीतर मला लय आहेत, मला पाच चुलते आहेत, चुलत भाऊ किती आहेत, तीन चार चुलत बहिणी, म्हणजे लय नातेवाईक आहे. मी एवढी नातेवाईकातली मग दोन तीन टरक भरतीन एवढे नातेवाईक आहेत मला. म्हणजे एवढे चुलत भाऊ, पाच चुलते, तर समजा एक नाही राहील समजा ह्या दुनियात मला चार जण आहेत बाबा धरून. तर मला मी लय गणगोतातली आहे, एवढं गणगोती फक्त इक इकडंच तुमची ताई एकटी आहे. माझी भाऊ बहिणी पण YouTube फॅमिली लय भारी भेटली. तर आता एकटेपणा वाटत नाही सुरतला राहून पण छान छान कमेंट करते, सगळेजण सपोर्ट करते, तर लय भारी वाटते. आणि आता चॅनल खोलल्यापासून सुरतलं पण मला असं वाटत नाही मी एकटी आहे म्हणून. घरातलं काम आवरायचं आणि चॅनलला टाईम द्यायचा, तर भारी वाटते तुमच्या संग गप्पा गोष्टी करून. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.